येळकोट येळकोट बिरोबाच्या नावानं, बिरोबाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, माकुबाईच्या नावानं. आज एका क्रांतिकारी भूमीमध्ये ज्यांनी 1.5 दिवसाची शाळा केली आणि आज त्यांच्यावरतीच मुलं अभ्यास करून डॉक्टर होत आहेत, PhD मिळवत आहेत, असे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, स्वातंत्र्य सैनिक बर्डे गुरुजी यांच्या वाटेगावामध्ये आम्हा सर्वांचं आराध्य दैवत श्री बिरोबा आणि आधुनिक काळातील समस्त मानव जातीचे दिशादर्शक आधारस्तंभ श्री संत बाळूमामा या दोन्ही मंदिराच्या पवित्र परिसरामध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना योग्य न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या अधिकाराचं संरक्षण झालं पाहिजे, त्यांच्या हक्काची जाणीव त्यांना झाली पाहिजे, त्यांच्या शेतमालाला चांगला भाव मिळाला पाहिजे, म्हणून आयुष्यातली अनेक वर्ष चळवळ करणारे शेतकऱ्यांचे नेते माननीय सदाभाऊ खोत, जिल्हा परिषदची निवडणूक तोंडावरती आली आहे. सागरला झेडपीचं सदस्य व्हायचं आहे असं मला एकंदरीत दिसतंय, पण मी सागरला जिल्हा परिषदच्या शुभेच्छा देण्यासाठी मी आलो नाही. 2029चा वाळवा विधानसभा मतदारसंघाचा आमदार झाला पाहिजे या शुभेच्छा देण्यासाठी मी आलोय. झेडपी सदस्य तर होऊन जाईल, तो विषय आपल्यासाठी फार महत्वाचा नाही, पण सागर जयंत पाटलाला पाडून आमदार झाला पाहिजे हा विषय आपल्याला महत्वाचा आहे. आणि म्हणून श्रावण आज संपलेला असताना सुद्धा एक महिना मटण खाल्लं नाही मी, आज खायची इच्छा असताना सुद्धा सागरचा काल फोन आला, मी म्हटलं आवर्जून मी या कार्यक्रमाला येतोय. असा हा भव्य दिव्य देखना कार्यक्रम, व्यासपीठावर सगळेच मान्यवर आहेत, सदाभाऊनी नावं घेतलेत, सागरभाऊनी नावं घेतलेले आहेत, हेमंत दादा आहेत, पाटील साहेब आहेत, सगळी टीम आहे, माझ्या समाजाची वडीलधारी मंडळी आहेत, युवा मित्र आहेत, मोठ्या संख्येनं आमच्या लाडक्या बहिणी उपस्थित आहेत, लहान लहान मुलं सुद्धा मगाच्यापासून दंगा करते. तर सदाभाऊंना मी मनापासून धन्यवाद देतो.
कारण धनगरांची मतं महाराष्ट्रामध्ये सगळ्या आमदारांना चालतात, पण जेव्हा आमची लोक फंड मागायला जातात तेव्हा लोक नाक मुरडतात. ही अनेक महाराष्ट्रातली परिस्थिती आहे, ही काही नुसत्या एका दुसऱ्या तालुक्यातली परिस्थिती नाही आहे. मताला आमचं सगळं गाव चालतं, पण फंड म्हटलं की गडी सगळे बिघडतात. परंतु सदाभाऊनी एका मंदिराच्या परिसरामध्ये 40 लाख रुपयाचा निधी दिला, त्याबद्दल मी भाऊंचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि भाऊ विधान परिषदेचे आमदार आता दुसऱ्यांदा झाले, मागं मंत्री पण होते आणि भाऊंना फंड कसा आणायचा, कुठून आणायचा ते त्यांना चांगलं माहिती आहे. आणि देवाभाऊचे ते अत्यंत लाडके आहेत आणि त्यामुळं या मतदारसंघामध्ये सागर भाऊ जेव्हा तुमच्याकडे येतील आणि तुम्हाला शब्द देतील तेव्हा तुम्ही समजा ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, आज नसेल तर उद्या हे काम तुमचं 100% होणार. त्याबद्दल मनामध्ये चिंता असायचं काहीच कारण नाही. ही क्रांतिकारकाची भूमी आहे. परवा एक कार्यक्रम ईश्वरपूरला झाला. ईश्वरपूर म्हटलं तर काही लोकांना पोटात कळा उठते, कारण सदाभाऊनी भूमिका घेतली की अनेक वर्षापासून इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर व्हावं. आम्ही पण सगळ्यांची भाषणं ऐकायचो, पेपरमध्ये यायचं, टीव्हीवरती बघायचो किंवा लोकांची आंदोलनं व्हायची की इस्लामपूरचं नाव बदललं पाहिजे. आणि मग सदाभाऊ आणि मी, म्हणजे मी भाऊच्या मागच असतो, जिकडं भाऊ जाते तिकडं मागं मागं मागं. तुम्हाला सवासण्याला आईच्या मागं आपण लहानपणी जायचो पदर धरून, तशा पद्धतीनं भाऊ जिकडं जातील तिकडं मागं मागं जायचं. आणि राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंना भेटलो आणि इस्लामपूरचं नामकरण करायचं आहे, या गावाचं नाव बदलायचं आहे, ईश्वरपूर करायचं आहे. माननीय देवाभाऊंनी एका सेकंदामध्ये तात्काळ प्रस्ताव सादर करावा असा रिमार्क केला आणि तो इतका तात्काळ झाला, 2 महिन्याच्या आतमध्ये महाराष्ट्र सरकारनं इस्लामपूरचं ईश्वरपूर करण्याचा क्रांतिकारी निर्णय केला. आता निर्णय झाल्यानंतर जयंतराव हडबडून गेला. ते बाईट मी बघितली, मी तिथला आमदार आहे, अरे आमदाराचं नाव बदलायचा संबंध काय आहे? काहीच नाही संबंध. सदाभाऊ आमदारांचा आमदार आहे ना, आमदारांच्या मतातून आमदार म्हणून ते निवडून गेलेले आहेत आणि ते त्या गावचे सुपुत्र आहेत. त्यांनी भूमिका मांडली आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांनी मंत्रिमंडळाने संमती देऊन टाकली. इस्लामपूरचं ईश्वरपूर झाल्यानंतर त्यांनी नवीन एक पिल्लू काढलं. काय काढलं? उरुण इस्लामपूर होतं आणि मग उरुणचं राहिलं गाव. अरे बाबानो, ही दोन्ही गावं वेगळी आहेत. उरुण हे महसूल गाव वेगळं आहे, इस्लामपूर हे महसूल गाव वेगळं आहे.
आपण एकाच गावाचं नाव बदलतोय, इस्लामपूरचं ईश्वरपूर. आणि जेव्हा हे पूर्ण प्रस्ताव केंद्राकडून होईल तेव्हा नगर विकास खातं नोटिफिकेशन काढेल की ही उरुण ईश्वरपूर नगरपालिका आहे. विषय संपल. पण आता मुद्दा नाही, करणार काय? सदाभाऊनी असा शॉट लावला की आयुष्यभर ते विसरू शकत नाही. इतकं मोठं तुमच्या आयुष्यातलं सर्वात मोठं या मतदारसंघाचं काम काय झालं असेल तर ते इस्लामपूरचं ईश्वरपूर झालं. त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय चंद्रकांत दादा यांनी खूप चांगल्या पद्धतीनं त्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केला. परवा त्यांचा एक कार्यक्रम झाला ईश्वरपूरमध्ये, तिथं काय काय भाषणं झाली आणि जयंत पाटलांनी एक भूमिका मांडली, मला ते पटलं. त्यांचं भूमिका काय मांडली त्यांनी की ही क्रांतिकारकांची भूमी आहे, ही क्रांतिकारकाची भूमी आहे, एवढं वाक्य पटलं, पुढचं मला पटलं नाही. हे वाक्य मला पटलं आणि म्हणून मला जयंतरावना काही सवाल करायचे आहेत. ही क्रांतिकारकांची भूमी आहे, इथं अण्णाभाऊ साठेंचा जन्म झाला, अण्णाभाऊंनी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये क्रांती केली, अण्णाभाऊचं स्मारक होण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही काय पाऊल उचललं, त्याच्यावरती तुम्ही काय भूमिका घेतली नाही. रयत शिक्षण संस्था स्थापन करणारे कर्मवीर भाऊराव अण्णा हे या मला वाटतं ऐतवडे गावातले आहेत, याच तालुक्यातले आहेत. अरे महाराष्ट्रामध्ये बहुजनांच्या घरामध्ये शिक्षणाची गंगा नेण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते कर्मवीर भाऊराव पाटील अण्णांनी केलं आहे. कुठं आहे कर्मवीर भाऊराव पाटील अण्णांचं स्मारक दिसलं तुम्हाला? जयंतरावनी त्यामध्ये लीड घेतलं, कधी त्यांनी भूमिका मांडली की 18 पगड जातीची 12 बलुतेदाराची शेतकऱ्याची पोरं रयत शिक्षण संस्थेच्या शाळेमध्ये शिकली आणि महाराष्ट्रामध्ये या संस्थेचे हजारो हायस्कूल आहेत, परत ती संस्था कुणी डापली काय केली मला त्यात जायचं नाही. परंतु कर्मवीर भाऊराव पाटलांच्या बाबत जयंत पाटलांची भूमिका काय होती, त्यांनी भूमिका घेतली नाही. अरे इंग्रजांच्या विरोधामध्ये लढणारा पत्री सरकार म्हणून ज्यांचं नाव होतं ते क्रांतिसिंह नाना पाटील. कुठं आहे क्रांतिसिंह नाना पाटलांचं स्मारक? अरे सदाभाऊच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा भाऊनी त्यांच्या नावानं, क्रांतिसिंह नाना पाटलांच्या नावानं सदाभाऊनी कृषी महाविद्यालय निर्माण करून आणलं. का नाही याच्या अगोदर वाटलं? त्यांनी पैसे अडवून ठेवले. आता परत माननीय मुख्यमंत्री महोदयांना 15 दिवसापूर्वी भाऊ भेटले की क्रांतिसिंह नाना पाटील कृषी महाविद्यालयाचं काम काही प्रमाणात थकलंय, त्याला निधी द्या. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शब्द दिला. का नाही क्रांतिसिंह नाना पाटलांचं स्मारक झालं? याच्यावरती का नाही बोलले? अरे तिकडं क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी वाळव्याचे, माझ्या तालुक्यावरती त्यांचे अनंत उपकार आहेत. एकट्या आटपाडीवर नाही, त्यामध्ये खानापूर आहे जो आता भवानीपूर होणार आहे, तिकडं जत आहे, कवठे महांकाळ आहे, तासगाव आहे, मिरजचा पूर्व भाग आहे, मंगळवेढा आहे, सांगोला आहे, इकडं फलटण आहे, कोरेगाव आहे, खटाव आहे, मान आहे, माळशिरसचा अलीकडचा भाग आहे, सांगोल्यासारखा भाग आहे. अरे एक आमदार एका तालुक्यासाठी काम करतो, परंतु नागनाथ अण्णांनी या 13 दुष्काळी तालुक्याच्यासाठी काम केला. या 13 दुष्काळी तालुक्याच्या लोकांच्या मध्ये जागृती केली, स्वप्न पेरला की कृष्णेचं पाणी तुमच्या बांधावरती येऊ शकतं. लोक म्हणे असं कसं येईल, अरे तिकडे डोंगराच्या खाली नदी आहे, डोंगर पार करून कसं काय पाणी येईल? लोकांच्या मध्ये समज गैरसमज होते, परंतु नागनाथ अण्णांनी ते काम केलं आणि आज हजारो एकर जमीन, हजारो काय लाखो एकर जमीन ओलिताखाली आली आहे. धुळा खजिना लुटणारे, इंग्रजांच्या विरोधात लढणारे नागनाथ अण्णांचं स्मारक कुठं आहे? मला तर ईश्वरपूरमध्ये दिसलं नाही, तुम्हाला कुठं माहित असेल तर मला माहित नाही. का नाही झाला? अरे या गुंडगिरीच्या विरोधामध्ये लढणारे कृष्णाकाठचा रॉबिन हुड बापू बिरू वाटेगावकराचं का नाही स्मारक झाला या तालुक्यामध्ये? का नाही तुम्ही केलं स्मारक? बर्डे गुरुजींचा विषय याच गावचे आहेत, कुठं आहे? मला वाटतं पांडू मास्तरांचं स्मारक सुद्धा सदाभाऊनीच त्यामध्ये लीड घेतलं होतं, तुम्ही त्यामध्ये लीड नाही घेतला. अरे ही जर क्रांतिकारकांची भूमी आहे, तुम्ही भाषणामध्ये मानताय तुमचा बाप एकटाच क्रांतिकारक होता, अशी काय तुमची धारणा आहे का? अशी परिस्थिती नाही आहे. या सगळ्या क्रांतीवीरांची स्मारकं या आपल्या वाळवा तालुक्यामध्ये झाली पाहिजे, ही आपल्या सगळ्यांची भूमिका असली पाहिजे आणि सदाभाऊ त्यामध्ये लीड करतील. सदाभाऊ या विषयामध्ये लीड करावं. अरे आपला स्वाभिमान आहे. सांगली जिल्हा या लोकांचा आहे, सांगली जिल्हा काय दोघांचा नाही आहे. मी नावं घेत नाही परत आणि तिसरं वळण लागाल. सांगली जिल्हा या लोकांचा आहे की या लोकांनी या सांगलीसाठी काम केलंय, महाराष्ट्रासाठी काम केलंय, देशासाठी काम केलंय, ती लोक या भागातली आहेत. सांगली जिल्हा अण्णाभाऊ साठेंचा आहे, सांगली जिल्हा कर्मवीर भाऊराव पाटलांचा आहे, सांगली जिल्हा क्रांतिसिंह नाना पाटलांचा आहे, नागनाथअण्णा नायकवडींचा सांगली जिल्हा आहे, बहिर्जी नायकांचा हे सांगली जिल्हा आहे. अनेक नावं घेता येतील की ज्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये काम केलंय. बापू बिरू वाटेगावकर सारखा, अरे आम्ही बघितलेला माणूस, आम्ही काय पुस्तकातलं सांगत नाही, कुठलं टीव्हीवरती स्टोरी बघितलेली सांगत नाही, आम्ही त्यांना बघितलं जवळून, अनुभवला, वैयक्तिक काही स्वार्थ नाही. गावात कुणीतरी दादागिरी करते म्हणून त्यांनी बंदूक हातात घेतली, कुऱ्हाड हातात मध्ये घेतली. या लोकांचं हा सांगली जिल्हा आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, वाळवा तालुक्यातल्या लोकांना, वाळवा ही क्रांतिकारकांची भूमी आहे. जयंत पाटलांचं गुलाम होण्याचं आता बंद केलं पाहिजे, सगळ्या लोकांनी बाहेर पडलं पाहिजे आणि ताकदीनं आपलं मत मानलं पाहिजे ना. आपल्याला तो अधिकार आहे. हा जन्म पुन्हा नाही, हा जन्म एकदाच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानानं आपल्याला अधिकार दिला आहे आणि त्या अधिकारावरती आपण बोललं पाहिजे, आपण भूमिका घेतली पाहिजे. आणि सागर हा तरुण तडफदार युवा चेहरा आहे. मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय. 29ला तुम्हाला याचा प्रत्यय येईल. मी कुठलीही गोष्ट अशीच काहीतरी फेक बोलत नाही. आणि सागर दादा, तुम्ही एक घोषवाक्य ठेवा वाळवा विधानसभा मतदारसंघामध्ये, गरीब मराठा आणि उपेक्षित बहुजन यांची युती करू आणि प्रस्थापितांची माती करून टाकू. ही हिंमत या लोकांच्या मध्ये आहे.
गरीब मराठा आणि उपेक्षित बहुजन यांची युती करायची आहे आणि प्रस्थापितांची आपल्याला माती करून टाकायची आहे आणि हे आपल्याला करावंच लागेल. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका येत आहेत. महायुतीच्या माध्यमातून सदाभाऊ आमचे सर्वात सिनियर लीडर आहेत सांगली जिल्ह्यामध्ये. भाऊंच्या नेतृत्वामध्ये आम्ही लढू आणि वरून आम्हाला सूचना येतील. परंतु आज 40 लाखाचं काम एका मंदिरासाठी देणं एवढं सोपं नाही आमदारांना. आमदाराला निधी येतो 5 कोटी रुपये. भाऊ तर अख्ख्या महाराष्ट्राचे आमदार आहेत, विधान परिषदेचे सदस्य आहेत आणि त्यांची अख्खी शेतकरी चळवळ त्यांच्यावर येऊन बसते. आमच्या गावात रस्ता द्या, आमच्या गावाला ग्रामपंचायत द्या, आमच्या गावामध्ये काहीतरी पेविंग ब्लॉक टाकायचा आहे, स्मशानभूमी नाही, वस्तीला जायला रस्ता नाही. मग त्या कार्यकर्त्याला विचारते, अरे तू तर सदाभाऊच्या जवळच आहे, मग तुझ्या घरात जायला कसा काय रस्ता नाही? मग आता त्यांना काय सांगायचं गावात सांगा. अशा परिस्थितीतून भाऊ आपल्याला फंड देत आहेत तर नक्की या सगळ्या गोष्टीची आम्ही जाणीव ठेवू. आणि आमचा बिरोबा तुम्हाला माहित आहे, बिरोबा आमचा पावला तर इतका पावतो की मग त्यामध्ये कुठं काय शिल्लक ते ठेवतच नाहीत. आणि माझ्यासारखे आता काय मी कशाच्या जीवावर चाललोय, ही बिरोबाचीच कृपा आहे, ही बाळूमामाची कृपा आहे. गोपीचंद पडळकर तुमच्या समोर उभा आहे, ही बिरोबाची आणि बाळूमामाचीच कृपा आहे. म्हणूनच मी आज भूमिका घेऊ शकतो, लढू शकतो, आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मांडू शकतो. आता बाळूमामाचं तिकडं आज अमावस्याच आहे, लाखोची गर्दी तिकडं आहे. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो की बाळूमामाच्या मंदिरामध्ये देवस्थान समिती आता जी स्थापन झाली आहे ती देवस्थान समिती आम्हाला नको आहे. आम्हाला महाराष्ट्र सरकारचा जसा महालक्ष्मी अंबामातेचा जसा कायदा आहे 2018चा, पंढरपूरच्या पांडुरंगाचा जसा सरकारचा कायदा आहे, तुळजाभवानीचा जो तुळजापूरच्या तुळजामातेचा जो कायदा आहे, शिर्डी साईबाबाचा जो सरकारचा कायदा आहे, तशा पद्धतीनं श्री संत बाळूमामा मंदिर आदमापूरला महाराष्ट्र सरकारचा कायदा लागू झाला पाहिजे. आणि या सगळ्या गरीब लोकांना त्या मंदिरावरती समितीवरती ट्रस्टी म्हणून काम करायला संधी मिळाली पाहिजे. ही आमची मागणी आहे सरकारकडं आणि मला वाटतं 100% त्यातून काहीतरी मार्ग, कारण आम्हाला तिथं काम करायचं आहे. आम्हाला मंदिरावरती जाणं, आम्हाला काय बाकीचा कुणाला स्वार्थ नाही, पण सर्व घटकातली लोक तिथं असली पाहिजे. मी यादी दिली माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडं की कशा पद्धतीनं ट्रस्ट नेमली जाते आहे, तशा पद्धतीची ट्रस्ट ही आम्हाला मान्य नाही. आणि बाळूमामा तर आपल्या आधुनिक काळामध्ये आपल्याला दिशा दर्शक आहेत, कुठलीही अंधश्रद्धा नाही. बाळूमामाच्या मंदिरात गेल्यावर तुम्हाला खर्च काय सांगा, एक नारळ, भंडाऱ्याची पुडी, याच्या पलीकडं आमच्या लोकांना खर्च नाही बाळूमामाच्या भक्ताला. बाळूमामाचा भक्त म्हणजे नुसता धनगर नाही, मारवाडी गुजरापासून सगळी लोक बाळूमामाचे भक्त आहेत. आणि म्हणून आपल्या समाजातल्या लोकांना मला हे सांगायचं आहे की बाळूमामाचे भक्त आपण आहोत.
बिरोबाचे भक्त आपण आहोत, बिरोबा आपलं कुलदैवत आहे. परंतु माझी विनंती तुम्हाला इकडं आहे की इकडच्या सगळ्या मला वाटतं येळवीच्या गावडेंना त्यांचा मुख्य मान आहे, तर आपण जरा समाजातल्या लोकांनी जरा आपल्यामध्ये बदल केला पाहिजे. बिरोबा आपला आहे, दुसऱ्या कुणाचं ऐकत नाही बिरोबा, ना जयंत पाटलाचं ऐकतंय ना शरद पवार, ते फक्त आपलंच ऐकतंय. तुम्ही डोक्यात काही ठेवू नका, ते आपलं ऐकतंय, आपल्याशिवाय कुणाचं बिरोबा ऐकत नाही. बाळूमामा दुसऱ्या कुणाचं ऐकत नाही. बिरोबाला बोकडं कापायची जरा कमी केली पाहिजे. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. 10 बोकडं कापताय, एक कापा, 5, 10, 15, 21 बोकडाची दावण करायचं नाही. आपला देव आहे ना, रात्रंदिवस आपण मेहनत घेतो, आपला देव ऐकल. ते पैसे आपल्या पोराच्या शिक्षणावरती घाला, ते पैसे पोराच्या शिक्षणावरती घाला. आणि पोरगा शिकून मोठा झाला, पहिल्या पगाराची सगळी बोकडं कापून टाका. मागचं हे 10 वर्षाचं राहिलेलं सगळं उधारी फेडून टाकू. पण आता कर्ज काढून बोकडं कापणं, आता कर्ज काढून जत्रा करणं हे जरा कमी केलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला काय काय लोकांना माझा राग आला असेल, पण राग येऊ द्या, राग आला तरी चालेल, पण तुम्ही हे कमी करा. तुम्ही जयंत पाटलाला किती वेळा घरी जेवायला बोलवलं, तुम्ही जयंत पाटला घरी किती वेळा जेवला मला सांगा. तुम्ही बोकडं किती जणांनी कापली? यो यो साहेब आमच्या घरी आला पाहिजे, बरं आला, ठीक आहे, वाजवत आणला, फटाकड्या उडवल्या, सगळं केलं. ते म्हणते काळीज वाडा लय भारी, धनगराच्या घरचं जेवण लय भारी, हा भारी आहे, बरोबर आहे, आमच्या आईच्या हाताला चव आहे, तुम्हाला जेवण भारी वाटतंय, ठीक आहे. आमच्याकडे एकदा, दोनदा, चारदा, पाचदा जेवला, तुमच्या घरी तुमच्या घरातल्यांनी जेवण करून आमच्या लोकांना घातलं, असा एखादा प्रसंग तुम्हाला आठवतोय का? आठवतो का? कधी बोलवलं? चहा मिळायची मुश्किल. ते बंद धंदे बंद करून टाका, काय यातनं उपयोग होणार नाही. सदाभाऊ आपला नेता या परिसरामधला आणि सदाभाऊच्या सोबत आपण सगळ्यांनी राहायचं आहे. सदाभाऊला मी विनंती करतो, पुढच्या 10-15 दिवसामध्ये एक बैठक घ्या. आमचे सगळे प्रमुख लोक, अजित, प्रवीण, प्रमुख लोकांची बैठक आपण सदाभाऊच्या बरोबर लावू. सदाभाऊनी सगळी लोक आमची दत्तक घ्यायची, कुठं फंड लागल, कुठं काय लागल, त्याची सगळी जबाबदारी सदाभाऊच्याकडं. आणि जिथं कुठं तुम्हाला अडचण येईल, जिथं कुठं तुम्हाला अडचण येईल तिथं मी आणि सदाभाऊ आहे. कुणाच्या मध्ये हिंमत नाही, तुम्ही आमच्या सोबत आहे म्हणून तुम्हाला अडचणीत आणायची. तुम्ही ते डोक्यात पण घेऊ नका. जो तुम्हाला अडचणीत आणल तो अडचणीत 1,00,000% आला म्हणून समजा, तो सुटत नसतोय त्यातनं. आम्हाला दोघा दुसरं काही काम नाही, आमचा काही कारखाना नाही, सुतगीर नाही, बँक नाही, आम्हाला काय तिथं जाऊन बसावं लागतंय. आम्ही कुठल्या बँकेचं 100-200 कोटी कर्ज काढलंय, आम्हाला कुठली नोटीस येणार आहे काय नाही, इन्कम टॅक्सची नोटीस, आम्हाला काय काय नाही आमचं. आम्ही एकदम मोकळं गडी आहे. तुमच्याकडे कसं, आपल्याकडे मेंढराकडे पासारे कसं असतो, त्याचं काय नसतंय ना, त्याला भाकरीला गाठ, त्याला मेंढ्या किती आहेत, येल्या किती, इकरा कितीचा झाला, त्याला काय देणं घेणं काय, तो पासारी आहे. त्याला फक्त नुसतं त्याला नुसतं काम करायचं आहे. असं आम्ही दोघं एकदम तुमच्यासाठी पासारी गडी आहे, काय आम्हाला काय दुसरा धंदा नाही. आता अण्णाभाऊचं हे जन्मगाव आहे, स्मारकाचा किती दिवसापासून विषय सुरू आहे. माननीय सदाभाऊ आणि आम्ही मुख्यमंत्री महोदयांना भेटलो. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं तिथं 3-4 एकर जागा विकत मिळत असली तर घ्या, त्याला सरकार पैसे द्यायला तयार आहे. तुम्ही लीड करा त्या विषयाचं की तिथं जर जागा कुठं आजूबाजूच्या परिसरात मिळत असेल तर ती जागा आपण घेऊन दिली पाहिजे. कारण हे जयंतराव वगैरे हे काम करू शकत नाही. जयंतरावला अण्णाभाऊंचं स्मारक उभा करणं म्हणजे लोक जागृत होतील. आता ईश्वरपूरमध्ये लोकांनी उपोषण केलं होतं की आम्हाला आता स्मारक पाहिजे. जयंतराव म्हणले तुम्ही जागा द्या, मी पैसे देतो. अरे पैसे द्यायला सरकार आहे ना, तुमच्या पैशाची काय गरज आहे अण्णाभाऊच्या स्मारकाला? सरकार खंबीर आहे. आणि म्हणून भाऊ तुम्ही त्या सीओसी बोलून तर बघा इथं ते जयंतीला कधीच आले नाहीत असं भाऊंचं म्हणणं आहे. म्हणजे बघा कशी परिस्थिती आहे, हे सगळ्या लोकांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे. अरे देवाभाऊनी मुंबईमध्ये चिरागनगरला अण्णाभाऊ साठे ज्या घरामध्ये राहत होते त्या घराच्या आजूबाजूची 200-250 घरं, आकडा माझा एखादा दुसरा मागं पुढे असेल, 200-250 घरं सरकारनं विकत घेतलेत आणि तिथं 300-400 कोटी रुपयाचं स्मारक या वाटेगावच्या सुपुत्राचं मुंबईमध्ये होत आहे. चिरागनगरला मी स्वतः जाऊन आलो तिथं. तुम्ही प्रत्येकाने तिथे गेलं पाहिजे. आजूबाजूच्या सगळ्या खोल्या विकत घेतल्या सरकारनं, 1 कोटी 50 लाख 70 लाख रुपयाला एक खोली, असं 300-400 कोटी रुपये नुसती जागा खरेदी करायला. सागर दादा इथल्या सगळ्या लोकांना तुम्ही घेऊन गेलं पाहिजे. आधी तुम्ही प्रत्यक्षात जावा, तिथल्या कामाची परिस्थिती बघा, मग इथल्या आपल्या गावातली सगळी लोक तिथं घेऊन गेलं पाहिजे. इतकं मोठं काम हे देवाभाऊनी केलेलं आहे. आता बहिर्जी नायकांचं स्मारक नव्हतं, देवाभाऊनी सांगितलं मला आणि सदाभाऊना, अरे स्मारक झालं पाहिजे. सदाभाऊचा 25 लाख, माझा 25 लाख, असं पहिला फंड आम्ही टाकला आणि बहिर्जी नायकाच्या स्मारकाचं काम सुरू केलं. आता परत मी 1.5-2 कोटी रुपये टाकले. म्हणजे अशी जी कामं आहेत, जी दुर्लक्षित लोक आहेत, त्या सगळ्या कामांना न्याय देण्याचं काम हे माननीय देवाभाऊच्या माध्यमातून सुरू आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये अनेक योजना आणल्या सरकारनं. धनगर समाजाला सुतगिरणी, आदिवासी समाजाला ज्या पद्धतीने सुतगिरणी देते सरकार, तशा पद्धतीची धनगर समाजाला सुतगिरणी आता सदाभाऊच्या बरोबरचे सगळे सहकारी सुतगिरणीचा प्रस्ताव देत आहेत. हे आता नव्यानं घडत आहे, नाहीतर सुतगिरणी आम्ही लांबनच बघितल्या कुणाच्या. आम्हाला सुतगिरणी नाही, आमचा चेअरमन नाही, व्हाईस चेअरमन नाही, बसायला केबिन नाही, वाजवायला बेल नाही, बेल वाजली तर एक शिपाई येत नाही. अरे ती असं चेअरमन बसतंय, सरकारचे पैसे, बेल वाजवतोय, शिपाई येते काय कॉफी.
काय चहा, काय नाश्ता, आम्ही नुसतं बघतोय, अरे लय भारी दिसतोय गडी. आता हे सगळं सरकारचं आहे. म्हणून आता पहिल्यांदा अशी योजना आणलेली आहे, महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या लोकांना, त्यांच्या सभासदांना 95% सरकार देणार पैसे, 5% फक्त तुम्ही भरायचं आहे. आता ती 138 कोटी रुपयाची सूतगिरणी हे तुम्हाला मिळणार आहे, 138 कोटी रुपयाची. आणि पहिली सूतगिरणी दिली, पैसे पण दिले. हे असं घडतंय पहिल्यांदा. अरे आम्हाला सभामंडप मागायचं म्हटलं तर आमच्या बापाच्या चपल्या फाटल्या, 10-10 वर्ष, 5-5 वर्ष आमच्या बिरोबाला सभामंडप द्या, देत नाही. आता सरकार 138 कोटी रुपयाची डायरेक्ट सुतगिरणीच देत आहे. बांध किती पण बांध, एकदम जबरदस्त मध्ये. आता मराठवाड्यातल्या पोरांनी प्रस्ताव केले, विदर्भातल्या केले, खानदेशातल्या केले, पश्चिम महाराष्ट्रातले केले. तुम्हाला कोणाला वाटतं तुम्ही करू शकता. ज्याच्यावर 10 एकर जमीन पाहिजे, तुम्ही 5, 50, 100 जण एकत्रित येऊन तुम्ही प्रस्ताव देऊ शकता. आता मेंढपाळांचा विषय खूप गंभीर आहे. मेंढपाळांच्या विषयामध्ये आता मी आणि सदाभाऊ मंगळवारी माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊंना जाऊन भेटतोय आणि मेंढपाळांची एक परिषद आम्हाला धुळ्याला घ्यायची आहे. परवा मी आणि सदाभाऊ तिकडे गेलो होतो, जवळपास 20,000 मेंढपाळ एका ठिकाणी घेऊन आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे एकच मागणं करतोय, आमचा चराईचा प्रश्न मिटवा, जी जंगल आमच्यासाठी आहेत ती आमच्यासाठी खुली करा, आमची दुसरी, तिसरी, चौथी कुठली मागणी सरकारकडे आहे. असा एक मेळावा आम्ही आता पुढच्या 15-20 दिवसामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी वेळ दिली तर तो आम्ही घेतोय. त्यामुळे आता मी जास्तीचं बोलत नाही. तुम्ही 6 वाजल्यापासून इथं आहे, पण सागर भाऊ तुम्ही जे काम करताय, लोकांची गावातली तुम्ही नावं वाचली, हे सगळ्याला जमत नाही. मला वाटतं शरद पवारांना तर तुम्हीच दिसताय गावातली सगळ्यांची नावं माहीत असणार. शरद पवारांना सगळी नावं माहीत आहेत, पण ते दोघं जण 160 आमदार करतो म्हणले तेवढीच दोघं नावं विसरले ते, बाकी सगळी त्यांना माहीत आहे. तुम्ही गावातल्या 50-50 लोकांची, भाऊनी मला सांगितलं की सागरला एका एका गावातले 50-50 लोकांची नावं माहित आहेत. तर मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. सदाभाऊनी खूप काम केलंय, मेहनत घेतली आहे आणि तुम्ही त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून काम करा. ही सगळी लोक, बहुजन लोक सगळी तुमच्या पाठीमागे ठामपणे उभं राहतील, एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो.